एलॉन मस्क जगातील उद्योग क्षेत्रातलं नामवंत नाव, जगातील सगळ्यात श्रीमंत माणूस आणि नुकतेच अमेरिकेमध्ये स्थापन झालेल्या ट्रम्प सरकारमधील सल्लागार. मात्र तेच एलॉन मस्क सध्या भारतात का बरं चर्चेत आहेत? तर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मागील महिन्यात केलेला अमेरिकन दौरा, त्या दौऱ्यामध्ये झालेली एलॉन मस्क यांच्याशी भेट, काही झालेले निवडक करार, एलॉन मस्क यांची कंपनी स्टारलिंक यांच्याशी भारतातील रिलायन्स जिओ आणि एअरटेल यांच्याशी इंटरनेटवरून होणारे करार ते आपल्या भारतीयांच्यासाठी फायद्याचे ठरणार की तोट्याचे ठरणार, ही संपूर्ण घटना नेमकी काय तेच या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी कौस्तुभ आणि आपण पाहत आहात Laksh Vedhak. प्रामुख्यानं आपल्या देशातील एअरटेल आणि जिओ रिलायन्स या दोन्हीही कंपन्यांनी पहिले स्टारलिंक या एलॉन मस्क यांच्या कंपनीला देशामध्ये न येऊ देण्यास कडाडून विरोध केला. मात्र या दोन्हीही कंपन्यांनी आता कुठेतरी त्यांचं साटलोटं झालं असून ते आपल्या देशामध्ये स्टारलिंक कंपनीला येऊ देण्यासाठी सकारात्मक आहे असं देखील बोललं जात आहे. कारण नेमकी ही कंपनी भारतात आल्यात आपला काय फायदा आहे आणि या दोन कंपन्यांनी त्यांच्यासोबत का वगैरे करार केलाय हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. कारण भारतामध्ये जर एलॉन मस्क यांची स्टारलिंक कंपनी आली तर देशामध्ये शहरी भागात इंटरनेट सेवा चोवीस तास मुबलक प्रमाणात मिळते, किंबहुना कोण्याही कानाकोपऱ्यात बसले तरी देखील आपली इंटरनेट सेवा ही फोर जी आणि फाय जीच्या स्पीडनं चालू शकते. मात्र देशातील निमशहरी भाग, डोंगर, दरी यासारख्या पर्वतीय भागात सुद्धा आपली इंटरनेट सेवा कुठेतरी कमकुवत आहे. मात्र एलॉन मस्क यांची जी कंपनी आहे स्टारलिंक ही अंतराळातून अर्थात स्पेस सेंटरमधनं आपल्याला इंटरनेट सेवा प्रोव्हाइड करते. त्याच्यामुळं आपल्या देशामध्ये असणारा डोंगराळ भाग, नदी नाले, पर्वतीय भागांमध्ये सुद्धा ही इंटरनेट सेवा सोयीस्कर आणि आपल्याला उपलब्ध होऊ शकते. एलॉन मस्क यांची स्टारलिंक कंपनीचे आतापर्यंत सात हजार सॅटेलाइट हे अंतराळात आहे. त्यानंतर त्यांना दोन हजार तीस पर्यंत आपले चाळीस हजार सॅटेलाइट्स हे अंतराळात सोडण्याचा त्यांच्या कंपनीचा मानस आहे. त्यामुळे त्यांचं काम हे इतर कंपन्यांच्यापेक्षा बरंच मोठं असून प्रत्येकाला यशस्वीरित्या इंटरनेट पुरवण्यात अग्रेसर आहे. त्याच्यामुळं ही कंपनी आपल्या देशात आली तर आपला फायदाच आहे. मात्र यांचे दर हे आपल्यापेक्षा फार महाग आहेत. आपल्या देशामध्ये इंटरनेट सेवा अर्थात एअरटेल असेल किंबहुना जिओ असेल या दोन्हीही कंपन्यांचं सरासरी आपण काढलं तर आपला दर वर्षाला इंटरनेटच्या मागं एक माणूस तीन हजार रुपये खर्च करतोय. मात्र यांची जर कंपनी इंडियामध्ये अर्थात भारतात आली तर त्यामुळे आपल्या खिशाला बराचसा ताण पडणार आहे. त्यामुळे आपल्याला नक्की काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि Laksh Vedhakला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.